जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय।
जयेश महाराजांना, या सप्ताह समितीला, या सर्व गुरुभक्तांना, तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देईन. आमच्या सगळ्या गुरुबंधू, पूजनीय कीर्तनकार, प्रवचनकार, गुणीजन, टाळकरी, आपल्या डोंबिवली, ठाणे, रायगड, मुंबई विभागातील आपले सर्व वारकरी, मी खूप मनपूर्वक आपल्याला धन्यवाद. कारण आपल्या विभागाची परंपरा राहिलेली आहे. वामन बाबा सावळाराम बाबांपासून परंपरा, जे करायचं ते मनापासून करायचं, करायचं ते भव्य दिव्य करायचं. आणि म्हणून आज आम्हाला अभिमानाने आम्ही महाराष्ट्रावर सांगतो, मी आज इथे उभा आहे डोंबिवलीत म्हणून बोलतो असं नाही. माझ्या रेकॉर्डिंग्स आपण काढून बघा, तुम्हाला कधी मी संभाजीनगरमध्ये बोलताना दिसेल, कधी नाशिकमध्ये, कधी पुण्यामध्ये बोलताना दिसेल. कोकणाचं वर्णन करताना कोकणाचे आदर्श घ्या हे सांगताना माझे अनेक व्हिडिओ तुम्हाला दिसतील. त्याचं कारण आहे, मला नेहमी अंतःकरणापासून पंचवीस वर्षापासून मी येतो. बाठे हायस्कूलला तुम्ही अनेक वेळा बोलावलं, पनवेलला पंचवीस पंचवीस हजार लोक कीर्तनाला, तीन तीनशे चार चारशे टाळकरी, दहा दहा वीस वीस मृदंग. हे आम्ही मी पंधरा वीस वर्षापूर्वीचं सांगतोय हे सगळं. आणि हा परमार्थाचा थाट, हे वैभव, ही सेवा, ही निष्ठा आजही कोकणाच्या प्रत्येक गावात, तालुक्यात, विभागात टिकून आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आज आळंदीची वारी असू दे, पंढरीची आषाढी वारी असू दे, त्र्यंबकेश्वरची उद्याची वारी असू दे, त्या ठिकाणी कोकणातून आलेला वारकरी स्पष्टपणे कळतो, त्याची सेवा स्पष्टपणे जाणवते. आणि सगळे वारकरी एकमेकामध्ये कुजबूज करतात, आपला भाग मागं पडला म्हणतात, आता कोकणातल्या माणसाकडून आपण शिकलं पाहिजे. याचा अर्थ असा आहे की ही सावळाराम बाबांची पुण्याई आहे, वामन बाबांची पुण्याई आहे, आप्पा माऊलींची, वासुदेव महाराजांची पुण्याई आहे. आणि त्या पुण्याईचं पुण्यस्मरण करण्याचाच हा अत्यंत गोड श्रद्धा भावनेचा प्रयत्न जयेशजी महाराज पुढाकार त्यांनी घेतला आहे. उत्तम संकल्पना, उत्तम प्रकारचं नियोजन आणि त्यातून संपन्न होणारा, सुसंपन्न होणारा हा उत्सव. मग हे महात्मे येतात कशासाठी? यांचं ऋण आमच्यावर कशामुळे आहे? त्याचं कारण आहे, ते स्वतःसाठी येतच नाहीये. स्वतःचं काही शिल्लकच राहिलेलं नाही, येतील कशाला? स्वतःचं संपूर्ण जीवन ईश्वरमय झालं. आता मला सांगा, एखादी नदी, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी, यमुना, जी कोणती नदी, आपण उल्हास नदीच्या तीरी आहोत, प्रत्येक नदी प्रवाह प्रवाहित होते आणि समुद्राला जाऊन मिळते. आपण समुद्र तटाजवळ आहोत. आता समुद्राला जाऊन मिळाल्यानंतर नदीचं वाहन संपलं, पुढे वाहण्याची तिला गरज काय? तसं जीव हा तोपर्यंतच जीव स्वरूप असतो जोपर्यंत तो देवाला जाऊन भेटत नाही, देव स्वरूप होत नाही. ब्रह्मेशाना परवते वाढणेची नाही जीवाते.
ब्रह्मपद मिळालं की त्याच्या पुढे जीवाचं कर्तव्य संपलं, तो देवस्वरूप झाला. आता महात्मे हे देवस्वरूप झालेले. देव पहावया गेलो तेथे देवची होऊन. म्हणून ज्ञानिया पुरुखा कर्तव्य करू सरले. जो ज्ञानी महात्मा आहे त्याचं कर्तव्य संपलेलं आहे. चार भक्त सांगितले, चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतिनोर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. आर्त तो आर्तीचे निव्याजे जिज्ञासु तो जाणावया लागी भजे तिजेनी तेने इच्छिजे अर्थसिद्धी मग चौथियाचे ठाई काहीची करणे नाही ऐसा भक्तू एकू पाही ज्ञानिया जो. मला वाटतं ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि आमचे सर्व संत, वामन बाबा, सावळाराम बाबा हे सर्व संत हे त्या ज्ञानी भक्ताच्या मांदियाळीतले अवतारी सत्पुरुष आहेत. यांना स्वतःला काही मोक्ष मिळवायचा नाही, स्वतःला कोणतं काही देवाकडून मागणं मागून साकडं घालून काही घ्यायचं नाही. कारण ज्यांच्या जीवनातील कर्तव्यही संपलं आणि प्राप्तव्यही संपलं. काम नाही, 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 काम नाही. झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, रिकामा काम नाही, काम नाही, काम नाही, काम नाही, काम नाही, काम नाही. झालो पायी रिकामा, रिकामा काम नाही.
काम नाही काम नाही एकच शब्द दोन वेळा आला की त्याला द्विरुक्ती दोष म्हणतात. हे काही आपल्याला नवीन सांगायची गरज नाही, आपण नेहमी श्रवण करतो. तुकोबाराय सदोष वाङ्मय कसं काय निर्माण करते? या दोनही शब्दाचे दोन अर्थ इथे संभवतात. अन्य आणखी विद्वज्जन आणखी त्याचा विस्तार आपल्या विद्वत्तेनुसार करू शकतील, पण सामान्यतः दोन अर्थ आहेत. काम शब्द मराठी भाषेतही वापरला जातो आणि काम शब्द संस्कृत भाषेतही वापरला जातो, पण दोन्ही ठिकाणी त्याचे अर्थ वेगळे आहेत. काही शब्द समान आहे दोन्ही भाषेत, परंतु त्याचे अर्थ वेगळे आहेत. अनेक भाषेंमध्ये असे काही समान, जसं पाणी शब्द आहे, हा मराठी भाषेमध्ये पाणी म्हणजे जल, नीर, तोय, वॉटर या अर्थानं पाणी. आणि ज्या वेळेला पाणी शब्द हा संस्कृतमध्ये येतो त्यावेळेला त्याचा हा हात असा अर्थ होतो. म्हणून चक्रपाणी, हातात चक्र धारण करणारा, शारंग पाणी, हातात शारंग धनुष्य धारण करणारा. आणि म्हणून पाणी शब्द सारखे, पण संस्कृतमध्ये तो शब्द आला की तिथे त्याचा अर्थ हात होतो आणि मराठीत आला की तिथे त्याचा अर्थ राग शब्द आहे. पहा, राग अनेक काही शब्द आहे. सहज एक चिंतन म्हणून जर आपण पुढे घेतले, राग शब्द हा मराठीत वापरला गेला तर त्याचा अर्थ क्रोध असा होतो, आणि राग शब्द हा संस्कृतमध्ये वापरला गेला तर त्याचा अर्थ आसक्ती, प्रेम अशा पद्धतीचा अर्थ, असा असा शब्द. जास्त करून आसक्ती, त्याचा स्पष्ट अर्थ काय होतो? अनुराग म्हणजे प्रेम महाराज आणि राग म्हणजे आसक्ती, दोन्हीतला फरक ध्यानात ठेवा. विठाला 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 विठाला.